मागच्या भागात आपण पाहिलं, नेहाने कंपनीमध्ये आत्महत्या केली होती. शेवटी तिचा वावर कंपनीमध्ये सगळ्यांना जाणवू लागला होता. चला तर बघूया कथेमध्ये आता पुढे काय होतं. त्या भीतीदायक रात्रीला आता अनेक महिने उलटून गेले होते. आज परत एकदा काम जास्त होतं. मनामध्ये नसतानाही आम्हाला ओव्हर टाईमसाठी थांबावंच लागणार होतं. पण मी ठरवलं होतं की आज काही करून मुक्कामसाठी थांबायचं नाही. म्हणून मी बॉसला सांगितलं, मी काम संपवून रात्रीच निघून जाईन. हे ऐकल्यानंतर अजितही थांबायला तयार झाला. आम्ही गडबडीने कामाला लागलो. आज चहा वगैरे घेणं आम्ही टाळलं, कारण आज लवकरात लवकर इथून निघून जायचं होतं. खूप प्रयत्न करूनही व्हायचा तसा वेळ झालाच. आता रात्रीचे आठ वाजले होते. वातावरणामध्ये हळूहळू बदल जाणवू लागला. आम्ही गडबडीने काम संपवलं, सगळे कम्प्युटर बंद केले आणि कंपनीतून बाहेर पडलो. कसे तरी दोन पावले चाललो असेल तोच परत एकदा कम्प्युटर सुरू झाल्याचा आवाज आला. कुणाच्या तरी रडण्याचा आवाज येऊ लागला. आम्ही दोघेही समजायचे ते समजून गेलो. तोच त्या रात्रीचा प्रकार परत एकदा सुरू झाला होता. अजितने गाडी चालू केली. मी मागच्या सीटवर बसलो होतो. मी मागे वळून पाहिलं, बघतो तर काय, नेहा कंपनीच्या टेरेसवर उभी होती आणि आमच्याकडेच बघत होती. अचानक तिने खाली उडी घेतली आणि एक भयानक किंचाळी ऐकू आली. गाडीच्या आरशामध्ये नेहा आमच्या मागे येताना दिसली. मी अजितला बोललो, अरे लवकर गाडी पळव. तसा अजितने गाडीचा वेग वाढवला. आता आम्ही खूप पुढे निघून आलो होतो. एका तासाभरात आम्ही अजितच्या गावी पोचलो. अजितचे वडील दारातच उभे होते. ते रागारागाने बोलले, अरे पोरांनो, आज अमावास्या आहे, कशाला आलात अंधारातून? अमावास्याचे नाव ऐकताच आम्ही दोघांनीही सुटकेचा निश्वास टाकला, कारण आज अमावास्याच्या रात्री जर आम्ही तेथे थांबलो असतो तर आमचं काही खरं नव्हतं. मी अजितला बाय म्हटलं. रात्र खूप झाल्यामुळे रस्त्यावर वाहतूकही कमी होती. कधीतरी एखादं वाहन समोरून येताना दिसत होतं, तर कधी कधी एखादं वाहन ओव्हरटेक करून जात होतं. आता मुख्य रस्ता सोडून गावाकडे जाणाऱ्या रस्त्याला वळायचे होते, पण या विचारानेच माझ्या अंगावरती भीतीचा काटा आला होता.
कारण आमच्या गावी जाणारा रस्ता स्मशानाजवळून जातो. असं म्हटलं जातं की त्या स्मशानातून रात्रीच्या वेळी अतृप्त आत्मा बाहेर पडतात, म्हणूनच त्या माळाला भूताचा माळ म्हटलं जातं. आता रस्ता पूर्ण मोकळा होता. गाडीच्या हेडलाईटच्या उजेडामध्ये घनदाट झाडी असणारा तो रस्ता अजूनच भयानक दिसत होता. अशा वातावरणामुळे माझ्या मनामध्ये भयानक असे विचार येऊ लागले. काही अंतर गाडी चालवल्यानंतर मी त्या भूताच्या माळाजवळ जाऊन पोचलो. आता मात्र पुढे जाण्याची मला भीती वाटू लागली. मनामध्ये अजितच्या वडिलांचे ते शब्द, आज अमावास्या आहे, कशाला आलात, घोंगावत होते. मी जिथे होतो तिथून तो भूताचा माळ स्पष्ट दिसत होता. स्मशानामध्ये कुणाचं तरी प्रेत जळत होतं. आज अमावास्या आणि त्यातच हे जळणारं प्रेत पाहून माझ्या अंगावरती भीतीचा शहारा आला. त्या दाट झाडीमधून येणारा घुबडांचा आवाज, सगळं कसं भीतीदायक. तेवढ्यात कुठून तरी गाडीचा आवाज येऊ लागला. त्या व्यक्तीने माझ्याजवळ गाडी थांबवली आणि बोलला, काय हो पाहुणं, इतक्या रात्री इथे का थांबलाय? मी म्हटलं, मला थोडी भीती वाटत होती. त्यावर माझ्याकडे बघत ती व्यक्ती विचित्र प्रकारे मोठमोठ्याने हसू लागली. चल माझ्याबरोबर, असे म्हणून तो पुढे जाऊ लागला. मीही माझी गाडी चालू केली आणि त्याच्या पाठोपाठ जाऊ लागलो. थोड्याच वेळात आम्ही त्या भूताच्या माळावर पोचलो. समोर स्मशानामध्ये ते प्रेत जळत होतं. त्या व्यक्तीने स्मशानाजवळ अचानक गाडी थांबवली आणि स्मशानाकडे बघत तो कोणाला तरी हातवारे करू लागला. मी थोडं अंतर ठेवून मागे थांबलो. मी बोललो, इथे का थांबलात आणि कुणाला हातवारे करत आहात? त्यावर ती व्यक्ती स्मशानाकडे पाहत बोलली, मी तर इथेच राहतोय, माझी बायको तिथे उभी आहे, तिलाच हात करत आहे, दिसत नाही का तुला ती? मी स्मशानाकडे पाहिलं, तिथे कोणीच नव्हतं. त्यावर ती व्यक्ती परत एकदा बोलू लागली, लई वर्षापूर्वी आमचा ॲक्सिडेंट झाला होता, तेव्हापासून आम्ही इथेच राहतोय, असे बोलून त्या व्यक्तीने माझ्याकडे पाहिले.
त्याच्या चेहऱ्यावरती ठिकठिकाणी मोठमोठ्या जखमा होत्या. तोंडातून रक्त वाहत होतं. ती व्यक्ती माझ्या समोरून स्मशानामध्ये निघून गेली आणि बघता बघता हवेत नाहीशी झाली. मी इतका घाबरलो की तोंडातून एकही शब्द निघाला नाही. भीतीने माझ्या नजरेसमोर अंधारी आली. मी भानावर आलो आणि वेगाने गाडी स्मशानातून पुढे घेऊन आलो. मी मागे वळून न पाहता आरशामध्ये बघितलं. धगधगत जळणाऱ्या त्या चितेजवळ दोन काळ्या सावल्या उभ्या होत्या. मी स्मशानापासून थोडे पुढे आलो होतो. गाडीच्या हेडलाईटच्या उजेडामध्ये कोणीतरी चालत जाताना दिसले. मी गाडी त्या व्यक्तीजवळ घेतली. ते आमच्या गावाबाहेर असणाऱ्या राणेवाडीचे रामू अण्णा होते. मी म्हटलं, एवढ्या रात्री इकडे कुठे रामू अण्णा? ते बोलले, काय सांगू पोरा, दुपारपासनं इथंच आहे बघ. सांज झाली पण कुणीच न्यायला आलं नाही बघ. एवढे बोलून ते शांत झाले. मी रामू अण्णांना गाडीवरती घेतले. सगळीकडे तो भीतीदायक अंधार आणि नागमोडी वळणाचा रस्ता, बाकी काहीही दिसत नव्हतं. थोडे अंतर गाडी चालवल्यानंतर समोर राणेवाडी दिसू लागली. तेवढ्यात माझ्या मोबाईलची रिंग वाजली. मी कॉल रिसीव्ह केला. तो कॉल माझ्या भावाचा होता. तो बोलला, अरे दादा, अजून कुठे आला नाहीस? आज अमावास्या आहे, माहीत नाही काय तुला? आई काळजी करत आहे. मी म्हटलं, अरे काळजी करू नको, रामू अण्णा आहेत ना माझ्या सोबतीला. त्यावर माझा भाऊ काही सेकंद थांबला आणि बोलला, अरे तुला वेड वगैरे लागलं नाही ना? त्यावर मी म्हटलं, का रे असं का बोलतोस? त्यावर माझा भाऊ बोलला, आज दुपारी एका ॲक्सिडेंटमध्ये रामू अण्णा जागीच ठार झाले होते. हे ऐकताच माझ्या कानाजवळ भीतीदायक आवाज येऊ लागला. मी कॉल कट केला आणि मागे वळून पाहतोय तर काय, गाडीवरती कोणीच नव्हतं. मी कसा तरी घरी पोचलो. माझ्या अंगामध्ये आता ताप भरला होता. मी तसाच अंथरुणामध्ये पडून राहिलो. दुसऱ्या दिवशी माझ्या अंगामध्ये इतका ताप होता की मी कामावरती जाऊ शकलो नाही. डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या घेऊन मी गाढ झोपी गेलो. ज्यावेळी मला जाग आली तेव्हा बाहेर हळूहळू अंधार होत आला होता. तेवढ्यात जोरदार वारा आला. माझ्या रूमचे दार उघडले गेले. रूममधल्या लाईट चालू बंद होऊ लागल्या. खिडकींचा आवाज होऊ लागला. बेडच्या सभोवताली कोणीतरी फिरत आहे असं जाणवू लागलं. हळूहळू तो पायांचा आवाज माझ्या दिशेने येऊ लागला. खांद्याजवळ थंड हवा जाणवू लागली. अचानक माझ्या कानामध्ये एक आवाज आला,
पोरा, दुपार बसणं इथंच आहे बघ, कुणीच नाही आलं न्यायला. तू तर ये, वाट बघतो या.